नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत आणि चमचमीत असे बटाट्याचे काप किंवा बटाट्याच्या चकत्या बनवायला सोप्या, खायला टेस्टी, अगदी चटपट तयार होतात. वरण भात असेल किंवा आमटी भात असेल तेव्हाही आपण काप बनवू शकतो किंवा मुलांच्या टिफिनमध्येही पटकन तयार होतात, मुलंही आवडीने खातात. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढे हे बटाटे घेतले आहेत. मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतले आहेत. आता बटाट्याची आपण साल काढून घेऊयात. तर बटाटा न धुता मी अशीच आधी साल काढून घेतली. जास्त माती असेल तर बटाटा आधी धुवून घ्या, म्हणजे जास्तच माती माती होत नाही. तर कमी माती होती म्हणून मी अशीच साल काढून घेते आणि बटाटे आता धुवून पाण्यात ठेवूयात. तर आता बटाटे आपण इथे पाण्यात ठेवले आहेत आणि धुवून घेऊयात. एका पाण्याने हे पाणी काढून टाकूयात आणि मग नंतर दुसऱ्या पाण्यात ठेवूयात. तर बटाटे पाण्यात ठेवल्यामुळे मग काळेही होणार नाही. तोपर्यंत इथे एक छोटासा मसाला करूयात. तर इथे मी अर्धा चमचा एवढी मोहरी घेतली, एक चमचा एवढे जिरे घेतले आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा धने, अर्धा ते पाऊण चमचा एवढे धने घेतले अख्खे आणि सोबतच अर्धा ते पाव चमचा एवढी बडीसोप. आता हे आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊयात. हा मसाला घातल्याने अजूनच बटाट्याचे काप फार छान लागतात. तुमच्याकडे जर बोर मिरची असेल तर तीसुद्धा तुम्ही यात घालू शकता. बोर मिरची, अद्रकचा तुकडा आणि हिरवी मिरची घातली तर अजूनच मस्त असे हा मसाला होतो. मी इथे कोरडाच हा मसाला करून घेतला. कोरडा मसाला करायचा असेल तर बोर मिरची असेल तर मात्र नक्की घाला, खूप छान अशी टेस्ट येते. आता त्याच खलबत्त्यामध्ये इथे एक पाच सहा लसण पाकळ्या ओबडधोबड ठेचून घेऊयात आणि ठेचलेलं लसणही बाजूला काढून घेऊयात. असा मसाला आणि लसण या बटाट्याच्या कापमध्ये घातले तर खूप छान आणि टेस्टी असे या बटाट्याच्या चकत्या होतात. आता पाण्यात बटाटे ठेवून घेतले होते, तिघही बटाटे पाण्यातून काढून घेऊयात, म्हणजे बटाटा अजिबातच काळा पडत नाही. आणि आता पुसून घेऊयात. एका कॉटनच्या कपड्याने, रुमालाने चांगले बटाटे पुसून घेतले, कोरडे करून घेतले. आता बटाट्याचे आपण काप करून घेऊयात. तुम्ही सुरीने किंवा अशा किसणीनेही बटाट्याचे काप करून घेऊ शकता. तर या पद्धतीने इथे मी असे बटाट्याचे काप करून घेते. तुमच्या आवडीनुसार जाड पातळ कसेही केले बटाट्याचे काप तरीही चालेल. तर मी इथे एवढे असे हे बटाट्याचे काप करून घेतले, हे पहा. तर सर्व या पद्धतीने बटाट्याच्या चकत्या आता बनवून घेतल्या आणि आता आपण गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल.
तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा एवढे हिंग घालूयात. त्याचबरोबर ठेचलेल्या लसण पाकळ्या, सोबतच कढीपत्त्याची पानं, त्यानंतर आपण जो मसाला कुटून घेतला होता तो घालूयात. कढीपत्त्याची पानं मी अशी तोडून घातली, अख्खे न ठेवता हातानेच अशी पानं तोडून घेतली आणि मसालासुद्धा मध्यम ते मंद आचेवर परतवल्यानंतर आता बटाट्याचे काप घालूयात. तर बटाटे मी अजिबात पाण्यात ठेवले नव्हते, आपण बटाटा आधीच धुवून पुसून मग पटकन चकत्या करून घेतल्या आणि त्याच चकत्या या मसाल्यामध्ये घातल्या. आता मंद आचेवर या चकत्या यामध्ये मस्त अशा परतवत राहायच्या आहे. सर्व मसाला या बटाट्याच्या कापला चांगला लावून घ्यायचे आहे. हे पहा, या पद्धतीने बटाट्याच्या कापला मस्त अशा या चकत्या परतवून परतवून घ्यायचे आहे. एक दोन मिनटं चांगलं मस्त मसाल्यामध्ये परतवून घेतलं की आता हे बटाट्याचे काप असे थोडेसे मोकळे करून ठेवायचे, म्हणजे एकमेकाला जे चिपकलेले असतात ते, आणि असे सुटसुटीत करून ठेवल्यानंतर आता यावर झाकण ठेवूयात आणि मंद आचेवर एखाद मिनटाची वाफ देऊयात. आता एक ते दोन मिनटानंतर झाकण काढून पाहिले, मस्त असे बटाट्याचे काप शिजले आहेत. अगदी हा मसाला बटाट्याच्या चकत्यांना चांगलाच मस्त लागला आहे. तेलामध्येच मस्त असं परतल्या गेले आहे हे काप. आता यात घालूया पाव चमचा एवढी हळद. अर्धा ते पाव चमचा हळद घातल्यानंतर आता घालूया त्यात आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर, त्याचबरोबर एक पाव चमचा एवढा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा पावडर मसाल्यांसोबत बटाट्याचे काप मस्त या मसाल्यामध्ये परतवून परतवून घेऊयात. गॅस कुठेही मोठ्या आचेवर करायचा नाही, मंद आचेवरच हे बटाट्याचे काप चांगले परतवून घ्यायचे. सर्व हा मसाला याला लागला पाहिजे आणि थोडेसे बटाट्याचे काप असे सुटसुटीत करून घ्यायचे, म्हणजे हा सगळा पावडर मसाला बटाट्याचे कापला मस्त असा लागतो आणि चटपटीत ही बटाट्याच्या चकत्या होतात. अगदी झटपट वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त गरमागरम बटाट्याचे काप आपण सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा गोल चकत्या, सर्वच चकतींना बटाट्याच्या कापला मसाला चांगला लागला आहे आणि तेवढ्या चटपटीत अशा झाल्यात. हे पहा, यात तुम्ही थोडंसं आमचूर पावडरही घालू शकता. तर सर्व बटाट्याचे काप आपले मस्त असे झाले. सर्व मसाला बटाट्याच्या चकत्यांना उलटपालट करून चांगला लागला आहे आणि कापसुद्धा मस्त असे शिजले आहेत. तुम्हाला दाखवते, हे पहा, अगदी हाताने चुरल्या जात आहे. कमीत कमी वेळेत झटपट असे बटाट्याचे काप तयार होतात. मुलंही आवडीने खातात. सकाळच्या टिफिनसाठी तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. जो आपण हा मसाला घरीच कुटून यात घातला याने खूप छान याला टेस्ट येते. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.